नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि तुम्ही त्या उखाण्यांना चांगला प्रतिसादही देता. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उखाण्यांचा एक नवा कोरा विषय. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की सगळीकडे सध्या संक्रांतीच्या हळदी कुंकवाची भरपूर रेलचेल चालू आहे आणि या आपल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात उखाण्यांची मैफिल नक्कीच भरते आणि अशा वेळी आपला उखाणा काहीतरी वेगळा आणि युनिक असावा असे प्रत्येकीला वाटते. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा भल्ला मोठा उखाणा, ज्यामध्ये आपल्या कपाटातील सर्व साड्यांचा उल्लेख अतिशय सुंदर आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईकसुद्धा करा. चला तर मग उखाण्याला सुरुवात करूया. आमंत्रण आलं हळदी कुंकवाचं निमित्त मकर संक्रांतीचं. आमंत्रण आलं हळदी कुंकवाचं निमित्त मकर संक्रांतीचं. बाकी तयारी नंतर करू, आधी पाहावं साडीचं. कपाट उघडताच दिसली पैठणी सुंदर गुलाबी. कपाट उघडताच दिसली पैठणी सुंदर गुलाबी. म्हटलं माझ्या हळदी कुंकवाला काय नेसावं, ही साडी ठेवावी. बाजूलाच होती लिनन निळी. बाजूलाच होती लिनन निळी, पण परवाच तर नेसली होती भाचीच्या बड्डेच्या वेळी. खाली दिसले चमचमते जरदोसी साडीचे खडे. खाली दिसले चमचमते जरदोसी साडीचे खडे. ही साडी नेसून मागच्याच महिन्यात तर गेलो होतो यांच्या मावशीकडे. मऊ मऊ सूत लागला हाताला, साडी होती चिकनकारी. मऊ मऊ सूत लागला हाताला, साडी होती चिकनकारी. पण दोन महिन्यांपूर्वीच तर नेसली होती जाताना मी माहेरी. इरकलीचे दिसले गोंडे, म्हटलं प्रश्न सुटला. इरकलीचे दिसले गोंडे, म्हटलं प्रश्न सुटला. पण सहा महिन्यांपूर्वी तर नेसली होती जेव्हा भेटले होते आत्याला. खादी सा-, साडी नेसावी तर हळदी कुंकवाला साधी वाटेल. खादी साडी नेसावी तर हळदी कुंकवाला साधी वाटेल. जूटच्या साडीला आधी कडक इस्त्री लागेल. ब्रोकेटची साडी नेसली तर मीच उठून दिसेल. ब्रोकेटची साडी नेसली तर मीच उठून दिसेल. नक्की हळदी कुंकू कोणाकडे आहे सगळ्यांनाच प्रश्न पडेल. काय बाई करावे साडीच नाही माझ्याकडे. काय बाई करावे साडीच नाही माझ्याकडे. हळदी कुंकवाची वेळ झाली तरी सुटले नाही कोडे. मग केली तक्रार टिंबटिंबरावांकडे. मग केली तक्रार टिंबटिंबरावांकडे. अहो मला साडीच नाही, नवीन आणूया का गडे. मग मात्र स्वारींनी कपाळावर मारला हात. मग मात्र स्वारींनी कपाळावर मारला हात. साड्यांनी भरलेलं कपाट पाहून झाले एकदम अवाक. जवळ मला घेऊन बोलले अगदी प्रेमाने. जवळ मला घेऊन बोलले अगदी प्रेमाने. इतकी सुंदर आहेस तू, फरक तो काय पडतो साडीने. कोणतीही साडी नेस तुला अप्रतिमच दिसेल. कोणतीही साडी नेस तुला अप्रतिमच दिसेल. आणि हळदी कुंकवाला गेल्यावर तुला दुसरीचीच साडी आवडेल.
तर मंडळी, हा होता संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा भल्ला मोठा उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अजून छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.